नमस्कार, गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त असे उपवासाचे धिरडे बनवणार आहेत. आज गीता पण आहे सोबत, माझी बहीण आहे, जाऊ पण आहे. तर आज ती मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय आपण पाहू.
ही एक वाटी शेंगदाणे घेतले, तर ते 5 ते 6 मिरच्या आहेत, अर्धी वाटी तेल आहे, 2 बटाटे आणि एक वाटी तांदूळ येतं, भगरीचे तांदूळ येतं.
भगरीचे तांदूळ घेतले तर एक वाटी भरून भिजून अर्धा तास झाले त्याला भिजून. तर आता आपल्याला हे मस्त बारीक करून घ्यायचं आहे. आपण पाट्यावर पण बारीक करू शकतो, मी मिक्सरला बारीक करून आणते. आणि हे आपल्याला या भगरीच्या तांदळामध्येच बारीक करताना शेंगदाणे, मिरची आणि बटाटे बारीक करून आणायचे इथं. आपण अगोदर बारीक करून घेऊ.
आपण हे बारीक करून आणले. आता बटाटे, भगर, शेंगदाणे, मिरच्या हे आपण बारीक करून घेतले. आता हे मिक्स करून घेऊ. याच्यात चवीनुसार मीठ टाकू.
आपल्या चवीनुसार मीठ. मस्त असं चिकन पीठ तयार झालंय. मीठ चांगलं मिक्स करून घेऊ.
तवा ठेवून घेते चुलीवर. आता चुलीला आपल्या मस्त जाळ लागलाय.
गीता आज पहिल्यांदाच बसली माझ्यासोबत रेसिपी बनवायला, त्याच्यामुळं थोडी लाजती आहे ती, पण मस्त बनवून राहिली. आज तिच्या हातचे आपल्याला धिरडे खायचे इथं, तर ती पहिलं धिरडे टाकीन बनव. ती अगोदर माझे व्हिडिओ हीच शूट करायची, पण आता छोटं बाळ आहे तिला, त्याच्यामुळं ती इतके दिवस येत नव्हती, 4-5 महिने झाले. तर आता मस्त अशी आजपासून आपल्यासोबत ती राहणार रेसिपी बनवायला. तर आपण बाळाचं नाव राम ठेवलंय.
मुलाचं नाव काय ठेवलं भाग्यश्री? बरं बरं, छान नाव आहे.
हां,
चला.
हे पहा, आपण तेल सोडून घेऊ तवा. आता
चौकून तेल लावलंय तव्याला असं आपलं, मग धिरडं चिटकणार नाही तव्याला. टाक गीता, टाका अजून टाक. जास्त पातळ पण नाही पीठ बनवायचं,
वा वा वा, भाग्यश्री खमंग वास सुटल्या.
भाजतंय अजून. चौकून तेल सोडायचे असं. आपण याच्यामध्ये थोडेसे शाबूस तांदूळ पण टाकू शकतो, थोडं चिकन यायला, पण मस्त चिकन नाही आली याला. कमी जाळावरच भाजून घ्यायचंय, जास्त जाळ नाही लावायचा. गॅससुद्धा गॅसवर बनवत असाल तर गॅससुद्धा लई नाही फुल करायचा, कमीच बनवाय राहून द्यायचा आहे.
पहा, आपलं मस्त छान झालंय. आता
खरपूस भाजलंय चौकून धिरडं, वास पण एकदम खमंग सुटलाय. तेल चौकून फिरून घ्यायचंय.
आपण चेक करून घेऊ आता.
दुसरी साईड पण खरपूस भाजली. घ्या आता ताटामध्ये काढून. खूप सुंदर असं धिरडं भाजलंय, अजिबात कच्चं नाही राहिलं आणि एकदम कुरकुरीत झालंय. आता दुसरं पण सोडू. तेल चौकून सोडायचंय असं, चिटकत नाही मग.
आपण पलटून घेऊ आता. पहा खूप छान भाजलंय.
भाजू खाली घ्या नाही का. आपलं दुसरं पण धिरडं खरपूस भाजलंय. हे पहा, गीतानी दोन बनवले तर मी पण दोन बनवते. घे तेल फिरवून. खालची बाजू मस्त भाजली, पलटी करून घेऊ. इकडून पण एकदा थोडंसं तेल सोडू खालच्या बाजूनी पण. मस्त भाजलंय, हे पण काढून घेऊ आता. सूर्या मावतील गेलाय.
उपवासासाठी एकदम मस्त फराळ आहे. त्याच्यासोबत आपण दही, मिरची किंवा बटाट्याची भाजी पण बनवू शकतो. तळलेली मिरची पण खूप छान लागते याच्यासोबत. खूप सुंदर असे जाळीदार धिरडे झाले. तर तुम्ही पण असे बनवून पहा, चवीला एकदम छान लागत येतं खायला.
भाग्यश्री, मी तर लय पोटभर खाणार आहे.
हो खाना. गीता बाळ उठलंय म्हणून गेली, बाळ रडायला लागले तर गेली उठून. मस्त असे खमंग आपले धपाटे तयार झाले तर धिरडे तयार झाले. तर एक वाटीमध्ये नक्की 8-9 धिरडे तयार झाले. तर चवीला एकदम छान लागतात. खिचडी जर आवडत नसली शाबू तांदळाची तर तुम्ही भगरीचे असे धिरडे नक्की बनवून खा, खायला पण छान लागतात आणि पोट पण भरतं. याच्यासोबत दही किंवा मिरची खाऊ शकता, नाहीतर मग बटाट्याची चटणी किंवा उपवासासाठी बटाट्याचं रस्सा पण करू शकता. एकदम हो, शेंगदाण्याची चटणी पण छान लागते उपवासाची.
शेंगदाण्याची चटणी सुंदर लागते ना? खोबऱ्याची.
एकदम छान असे आपले धिरडे झाले. तर कमेंट करून नक्की कळवा कसे धिरडे झाले. तर नक्की सांगा आपले धिरडे कसे झाले. तर गावची चव या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. गावची चव या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं नसेल तर. धन्यवाद.